इथे मी हा जो ड्रेस आहे तो हा एक ड्रेस होता आणि त्या ड्रेसपासून ही एक छानशी बॅग बनवली होती आणि ह्या बॅगेत मी रबर शीट किंवा फोमचा काही उपयोग केला नव्हता. फक्त ज्या ड्रेसचं अस्तर होतं तेच अस्तर आणि हे फॅब्रिक वापरून ही बॅग शिवली आहे. बरीच मोठी बॅग आहे आणि ती बॅग शिवल्यानंतर हे काही तुकडे राहिले होते त्याची आपण एक छोटीशी पर्स शिवूया. आणि ह्या कपड्याबरोबर अस्तर होतं त्याच अस्तरचा मी उपयोग ह्याच्याबरोबर करणार आहे. तसंच आता हे अस्तर थोडंसं साईडला ठेवते. तर हे कॅनव्हास, हे असे डॉट असलेले कॅनव्हास येतो. पेपर कॅनव्हासपेक्षाही हा पातळ आहे. तर हा कॅनव्हास मी असा आधी इस्त्री करून जोडून घेते. आता हे राहिलेले तुकडे असतात त्याचासुद्धा हा असा उपयोग आपण करू शकतो. हे फुकट जात नाहीत. हे असं जोडून घेतलं, छानशी बॅग अशी तयार होईल. ह्याच्यावर आता प्रेस करून घेते. आता हे मी जसं दाखवलं तसं मी प्रेस करून घेतलं आणि ह्या अशा हा कॅनव्हास जोडून जर तुम्ही बॅग बनवली तर हा कपडा असा सॉफ्ट होतो, कडक होत नाही. त्याच्यामुळे अशा पाऊच असे पाऊच बनवून तुम्ही असे फोल्ड करून सुद्धा ठेवू शकता आणि जेव्हा काही ठेवायचं असेल तेव्हा ओपन करून त्यात सामान भरू शकता. आता हे झाल्यानंतर मी साईडचं जे हा एक्स्ट्रा कॅनव्हास आहे तो आधी कट करून घेते. आता हा कॅनव्हास जोडून झाल्यानंतर 11 इंच बाय 7 इंचाचा हा एक पीस आहे आणि सारख्याच मापाचं अस्तर. ही 7 इंचाची झिपर, झिप सेपरेट करते. झिपची सरळ बाजू कपड्याच्या सरळ बाजूवर इथे एक आणि ही अशी एक आणि त्याच्यावर ही कपड्याची सरळ बाजू ही त्याच्या वर ठेवायची, इथे आणि इथे शिवून घ्यायचं. आता इथे दोन्ही बाजूला शिवून झाल्यानंतर हे असं सरळ करायचं.
सरळ करून घेतलं. इथे टॉप स्टिच इथून इथेपर्यंत शिलाई करायची, म्हणजे अस्तर आणि हे कापड एकत्र जोडलं जाईल. आता हे असं छान असं इथून शिवून घेतलं. आता हे झाल्यानंतर हे असं इथे सेंटर मार्क, असंच मार्क ह्या बाजूला. आता रनर घालायचा, एकदा घालून काढायचा म्हणजे झिपर लॉक होईल, परत रनर घालायचा. तर हा असा रनर घातलाय, त्याच्यानंतर उलट बाजूला करायचा. तर ह्या दोन पट्ट्या तयार करून घेतल्यात 3-3 इंचाच्या. इथे ही झिपर आणि हे सेंटर मार्क एकत्र ठेवायचं असं, आणि हे इथे शिवून घ्यायचं, असंच इथे शिवून घ्यायचं. आता हे झाल्यानंतर इथे ही शिलाई आहे तिथून हे 1 इंच घेतलंय, तसंच इथे सुद्धा इथून इथून 1 इंच असा हा बॉक्स बनवलाय चारी बाजूने. त्याच्यानंतर इथे कट करायचं. चारही कॉर्नर्स कट झाल्यानंतर इथे पायपिंग करायची, इथे आणि इथे. इथे दोन्ही बाजूला पायपिंग करून झाल्यानंतर हे कॉर्नर्स हे असे असे करून घ्यायचे. ही शिलाई खालच्या बाजूला येईल, इथे शिवायचं असं चारही बाजूने, आणि अशीच पायपिंग इथे सुद्धा करायची. इथे मी चारही बाजूने पायपिंग केली. आता हे सरळ बाजूला करूया. आता हे पाऊच असं फोल्ड करून ठेवता येतं, अगदी छोटंसं होतं. आणि जेव्हा काही ठेवायचं असेल तेव्हा असं खूप बऱ्याच गोष्टी छोट्या छोट्या मध्ये अशा राहू शकतात. आता एवढ्याशा छोट्याशा पाऊचमध्ये मी या बऱ्याच गोष्टी ठेवल्या.
आता हा पण एक तसा छोटासा पीस घेतला आहे, हा कॅनव्हास जोडून घेतला आहे. 8.5 बाय 5.5 इंचाचा हा पीस आहे. सारख्याच मापाचा अस्तर, 5.5 इंचाची झिपर. जशी झिपर जोडली होती सुरुवातीला तशीच इथे सुद्धा सगळ्यात आधी झिपर जोडून घ्यायची. दोन्ही सरळ बाजू अशा ठेवल्या, त्याच्यावर अस्तरची ही सरळ बाजू त्याच्या मागच्या बाजूला इथे आणि इथे शिवून घ्यायचं. आता ह्या दोन्ही बाजू शिवून झाल्यानंतर सरळ करायचं. इथे टॉप स्टिच आणि इथे टॉप स्टिच. आता इथे मी फक्त इथेच टॉप स्टिच केलं आहे. ही ओपन बाजू आहे. आता रनर घालायचा इथून. इथे मी रनर घालून घेतला आहे. रनर घालून झाल्यानंतर अशी एखादी स्ट्रीप जर जोडायची असेल तर तुम्ही जोडू शकता. आता उलट बाजूला करायचं. उलट बाजूला केल्यानंतर हे अस्तर एका बाजूला आणि फॅब्रिक एका बाजूला हे असं करून घेतलं. आणि ही पट्टी ही रनर जिथे लॉक होतो, आता हा रनर असा लॉक होतोय इथे, तर हे अस्तर बाजूला करून ही पट्टी इथे ह्या बाजूला जिथे रनर लॉक होतो त्या बाजूला इथे जोडून घेते. अस्तर बाजूला करून फक्त फॅब्रिकवर. आता ही स्ट्रीप इथे जोडून घेतली. त्याच्यानंतर हे असं करायचं. झिपरची बाजू अस्तरच्या बाजूला अशी राहील. अस्तरच्या बाजूला एवढी जागा सोडायची, इथून इथे एवढी जागा सोडायची, इथून इथे आणि इथून इथे शिवून घ्यायचं.
आता इथे दोन्ही बाजूला शिवून घेतलं आणि ही एवढी जागा सोडली आहे. आणि ते झाल्यानंतर हा जो कपड्याचा भाग आहे त्याच्या कॉर्नर, दोन्ही कॉर्नर्स शिवून घ्यायचे आहेत अर्धा अर्धा इंच. असा फोल्ड करायचा आणि इथे शिवून घ्यायचं अर्धा इंचापर्यंत हे इथे शिवून घ्यायचं. आता ह्या दोन्ही बाजू शिवून झाल्यानंतर शिलाईच्या बाहेरचं जे कापड आहे ते आपण कट करूया. आणि ही जी ओपन स्पेस आहे तिथून बॅग बाहेर काढायची.
तर इथे सुद्धा इथे तुम्ही इथे शिवू शकता किंवा आधी हे सरळ बाजूला करायचं, इथून सुद्धा सरळ बाजूला करायचं आणि ही जी ओपन स्पेस आहे तिथून हे कॉर्नर्स छान असे बाहेर काढून घ्यायचे. ते झाल्यानंतर हे बाहेर काढून ह्याच्यावर हे शिलाई आतल्या बाजूला आणि दाब शिलाई करायची. तर इथे दाब शिलाई करून झाल्यानंतर हे अस्तर आतल्या बाजूला घ्यायचं. हे असे छोटे पाऊच अशा पिना असतील तर त्या छान अशा आतमध्ये ठेवता येतात. असे छोटे छोटे दोन पाऊच बघितले आणि अगदी उपयोगी पडणारे हे पाऊच आहेत.